आहे की काल ज्या पद्धतीने आम्हाला कॉल झाले पोरांचे, इव्हन मी इथं आलो त्यावेळी देखील पोलिसांना ज्या गोष्टी मी कळवल्या, त्यानंतर जे कार्य चालू झाले, ठीक आहे, ते तीन पोरं आम्ही गल्लीतनं उचलून इकडे आणले. त्याच्यानंतर त्यांना तुम्ही ज्या पद्धतीने विचारलं वगैरे त्यांनी जी माहिती दिली आहे, पण आम्हाला महत्वाचं ज्या दोन पोरांची आम्हाला भीती, जे दोन पोरं घरात घुसले होते त्या पोरांकडे हत्यार वगैरे आहे. कारण की त्या पोरांनी आज नाही, ठीक आहे, बाहेर अजून कोणी त्यांच्या संग अजून कोण सामील आहे मला माहित नाही, त्याच्या पुढे अजून कोणी हे पाच जण असू शकतात, शंभर टक्के अजून त्यांना ज्ञान देणारे अजून कोणी असू शकतात.
किंवा आणखीन वाढवा. हां,
त्यामुळे शंभर टक्के, कारण की हे एकोणीस वीस वयाची मुलं आहेत, यांची बुद्धी एवढी चालेल इथपर्यंत जाईल मी तर एवढं सांगू शकतो, पण त्या तो जो त्यांच्या बॅक मागचा बॅकग्राऊंडचा जो कोणी आहे त्याचा तुम्ही कृपया करून चोवीस तासामध्ये त्याचा काही पाठपुरावा करून तुम्ही त्याला तात्काळ,
त्यांचा गॉडफादर.
शंभर टक्के होईल.
सर, आमचं म्हणणं आहे चोवीस तासात त्यांना हे करावं,
तात्काळ अटक करा.
कारण की जे पोरं जे पोरं माझ्या माग
नाहीतर चोवीस तासात नाही झालं तर पवनला एक सिक्युरिटी म्हणजे सिक्युरिटी द्यावी.
सिक्युरिटी गार्ड
माझ्या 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 मागच नाही तर ते माझ्या घरामध्ये देखील आलेले आहेत. त्यांनी घरामध्ये देखील प्रवेश करून आतमध्ये त्यांनी विचारपूस केली आहे, पवन कुठे काय कुठे.
रेकी केली.
उद्या मी घरी नसलो, फोटोचे घराचे फोटो काढलेले आहेत ते उद्या इन फ्युचर मी घरात नसलो तेव्हा घरी लेडीज लोक असतात, त्यांना देखील धोकादायक होऊ शकतं.
कंप्लीट करायचे फोटो काढले.
घरी लेडीज, माझं लहान बाळ आहे, माझं मुलगी आहे माझी बारकी, तिला देखील किडनॅप करून आज मला किडनॅप करायचं त्यांना त्यांना देखील किडनॅप करून.
नाही नाही, पोलीस याकरता पोलीस आहेत. आता यांनी बोलल्याप्रमाणे आमची सतर्क पेट्रोलिंग राहील, वॉच राहील. तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही फक्त रिलॅक्स राहा. कारण का हे कसं तुमच्यावरती संकट आहे.
सर सर माझा एक मुद्दा आहे की ह्याला एक दोन दिवसासाठी पोलीस प्रोटेक्शन मिळू शकेल का? का तर ती माणसं मिळेपर्यंत, ते माणसं मिळेपर्यंत, ते माणसं मिळाल्यानंतर आमचं प्रोटेक्शन काढून घ्या.
नाही, प्रोटेक्शन तुम्ही सगळे, आम्ही आम्ही प्रोटेक्शनला आहे ना, आता पोलीस आहे प्रोटेक्शनला.
पण सर एक लक्षात ठेवा, तुम्ही इथे सर तर तो आता एका जिमला जातो सकाळी सहाला, तिथं तुम्ही असता का?
काय ऐका ऐका ऐका. हम्म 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 हम्म
नाही का सर? मी बी नाही, त्यांचा मुलगा नाही, कुठं बाहेर गेला बाबा दोस्ताबरोबर, तिथं कोण आहे साहेब?
ऐका, ही जी केस आहे आपण केस तपासू उद्या मुळापर्यंत बरंच पिक्चर क्लिअर होईल. तुम्हालाही नंतर आयडिया येईल, आम्हालाही आयडिया येईल, समजलं?
ओके ओके.
हा? परत आपण निर्णय
तर दोन आरोपी आतमध्ये घ्या, का तर त्याच्या जीवाला शंभर टक्के धोका आहे.
हां, शक्यतो लवकर
आणि या टोळीच्या मुळाशी जावा, मुळाशी.
चोवीस तासाच्या आत, फक्त आम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये ते आतमध्ये पाहिजे.
यांच्या मागं कोण आहे अजून?
पाहिजे.
येस, नक्की,
जरा गस्त वगैरे जरा संध्याकाळच्या टायमाला कसं कॅश वगैरे असते जरा.
शंभर टक्के. आमची तर ग्रस्त आहेत, पण हे तुमचंही झालेलं आहे त्यामुळे आणि शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही
नाही, पण वाढवावी, ह्याच्यापेक्षा जास्त वाढवावी.
आता आता काय झालं साहेब तुमच्यामध्ये की आमच्या ते येडोबाचं दुकान पडलं, त्याचे सीसीटीव्ही फुटेज आले, पण ती काय दिसतच नाही, मुबलक राहते, काहीच दिसत नाही साहेब.
फक्त निश्चिंत राहा. कधी कधी.